Chandrapur जिल्ह्यातील वरोरा शहरातल्या एका नामांकित कनिष्ठ महाविद्यालयातील दोन प्राध्यापकांनी आपल्या विद्यार्थिनीची रूमवर बोलवत छेडखानी केल्याचा प्रकार उघडकीस आला होता. मुलीने या प्रकाराची वाच्यता पालकांकडे केल्यानंतर पोलिसात गुन्हा दाखल झाल्यावर चंद्रपूर रेल्वे स्थानकावर पलायन करण्याच्या प्रयत्नात असलेल्या दोन्ही शिक्षकांना पोलिसांनी अटक केली. या संतापजनक प्रकारातील आरोपींना कठोर शिक्षा करण्यात यावी या मागणीसाठी 31 ऑगस्टला वरोरा शहरात बंद पुकारण्यात आला. या बंदला लक्षणीय प्रतिसाद मिळाला. बंदच्या निमित्ताने शहरातून एका मोर्चाचे आयोजन करण्यात आले. आरोपींना कठोर शिक्षा करा अशी मागणी आंदोलकांनी याप्रसंगी केली.
घटना घडली. एका नामांकित विद्यालयातील एका विद्यार्थिनीवर तेथीलच दोन प्राध्यापकांनी गैरवर्तवणूक केली आणि कालच त्यांना अटकही झालेली आहे. या घटनेचा निषेध म्हणून आज सकल हिंदू समाजातर्फे एक भव्य मोर्चा काढण्यात आला. या मोर्चामध्ये आम्ही पोलीस प्रशासनाला हेच सांगू इच्छितो की जरी हे दोन्ही गैरवर्तणूक केलेले शिक्षक आरोपी पकडले गेले असतील तरी त्यांच्यावर कठोर कारवाई झाली पाहिजे आणि जोपर्यंत कठोर कारवाई होत नाही तोपर्यंत आम्ही हा आमचा लढा असाच सुरू ठेवू.